Audio Jungle.
Police station चंद्रपूर शहर येथे दिनांक 15/12/2024 रोजी यातील फिर्यादी सह पोलीस निरीक्षक राहुल ठेंगणे, पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर सोबत पोलीस निरीक्षक मॅडम, पोलीस स्टाफ, डीबी पथकासह पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करत असताना मुखबीरच्या खबरेवरून यातील आरोपीच्या पराची पंचासमक्ष परझडती घेतली असता त्याच्याकडून लिफाफासह गांजा 93.5 ग्रॅम, किंमत 1000 रुपये, रोख 3000 रुपये नगदी, QR code stand, एक लाल काळ्या रंगाचा कीपॅड मोबाईल किंमत 500 रुपये, एक लोखंडी सुरा, लोखंडी मूठ असलेली लांबी 16.5 इंच आणि पात्याची लांबी 10.1 इंच, पात्याची मध्यभागी रुंदी 2.6 इंच, किंमत 100 रुपये, घी असा एकूण 5500 रुपयांचा माल मिळून आल्यानं पोलीस स्टेशन चंद्रपूर येथे गुन्हा नंबर 1024/2024 कलम 8C, 20B, IIA सह क्रमांक 425, आर्म ॲक्टसह क्रमांक 135, महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करून तपास घेतला. अब क्रमांक 1024/2024, कलम 8C, 20 IIA सह क्रमांक 425, आर्म ॲक्ट सह क्रमांक 135, महाराष्ट्र पोलीस. आरोपीचं नाव शारिक जलील क्रेशी, वय वर्ष 35, राहणार बिनबा चौक, दर्गावाडा, घुटकाळा, चंद्रपूर. जप्त केलेला माल लिफाफ्यासह गांजा तसेच नगदी रुपये आणि QR code आणि एक मोबाईल फोन आणि एक लोखंडी सुरी. सर्व मालाची एकूण अंदाजे किंमत 5500 रुपये. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन सा चंद्रपूर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रभावती एकरुके, पोलीस निरीक्षक राहुल ठेंगणे, पोलीस निरीक्षक संदीप बच्छिरे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय कोलते, पोलीस हवालदार कपूरचंद खरवार, महाराष्ट्र पोलीस हवालदार भावना रामटेके, इम्रान शेख, सचिन राठोड, इम्रान खान, दिलीप कुसराम, राजेश चिताडे, विक्रम मेश्राम यांनी केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पल्लवी काकडे करत आहेत.